नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत सहा आणि मला आलाय खूप कंटाळा. त्यामुळं मी आज आलो आहे P C M C येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले उद्यानामध्ये. अ, तुम्ही जर डांगे चौक, रहाटणी, काळेवाडी, औंध या परिसरामध्ये राहत असाल तर तुम्हाला हे उद्यान नक्कीच माहीत असेल. खूप सुंदर आणि प्रशस्त असं उद्यान आहे. इथे मोठ्यांसाठी दहा रुपये आणि लहान मुलांसाठी पाच रुपये अशी फीस अ, घेतली जाते. तर चला मित्रांनो, आपण आज जाऊया. तर मध्ये एंट्री घेतल्यानंतर उजवीकडे अ, जे की मी आता तिकडे जाणार नाही, तिकडे लहान मुलांसाठी space आहे. म्हणजे तिकडे पांढऱ्या रेतीमध्ये अ, घसरगुंडी, सीसॉ असे खूप सारी लहान लेकरांना खेळण्यासाठीचे जे काही तुम्ही नॉर्मली garden मध्ये बघता ते सगळे इन्स्ट्रुमेंट तिथे ठेवलेले आहेत. आणि डावीकडे मोठ्यांसाठी ओपन जिमसुद्धा आहे, ते मी तुम्हाला समोर दाखवेन, अ, जिथे लोक सकाळी आणि संध्याकाळी येऊन थोडीशी कसरत करतात. अ, हे जे तुम्हाला पाणी दिसतंय ते आज थोडासा पाऊस झालेला आहे, त्यामुळं सुद्धा garden मध्ये जास्त गर्दी नाही आहे. आत्ताच सहा वाजलेत, त्यामुळे लोक आता यायला सुरू करतील. अ, संपूर्ण garden मध्ये हे असे गट्टूचे अ, पाथ बनवलेले आहेत, जिथे तुम्ही वॉक किंवा रनिंगसुद्धा करू शकता. तुम्ही पाहू शकता इथे लोक हलकीशी रनिंग करतायत. मोस्टली शनिवार आणि रविवार या garden मध्ये थोडीशी गर्दी असते, कारण शनिवार रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि लोकांना त्यांच्या फॅमिलीसोबत वेळ घालवण्यासाठी अ, हाच दिवस मिळतो. तर अतिशय खूप अ, शांत, प्रशस्त आणि मोठंसं उद्यान आहे. इथेच खूप असा space आहे जिथे तुम्ही स्वतःचं अ, बॅडमिंटन रॅकेट, अ, फुटबॉल किंवा क्रिकेट पण खेळू शकता. शहरांमध्ये मोठ्यांना किंवा लहान मुलांना अ, फ्रेश हवेमध्ये खेळायचं असेल तर त्यांना अ, garden मध्येच यावं लागतं, कारण तुम्ही जर सोसायटीमध्ये राहत असाल तर छोटंसं garden असतं, पण अ, सगळ्या सोसायटींमध्ये garden असतं असं नाही आहे. त्यामुळं garden खूप महत्त्वाचं आहे. गावाकडे आपण अ, छोटी जी लहान लेकरं असतात ती रोडवरती पण खेळतात, जिथे अपघाताचा तेवढा धोका नसतो. पण शहरांमध्ये लहान लेकरांना किंवा मुलांना अ, रोडवरती खेळता नाही येत, अपघात व्हायचे खूप चान्सेस असतात. आणि तुम्ही पाहू शकताय खूप अशी झाडी आहे आणि खूप मोठा space आहे. अ, मी मागे जेव्हा आलेलो तेव्हा अ, काही लोक इथे म्हणजे अ, व्हिडिओ शूटिंग पण करायला ते किंवा photoshoot वगैरे ह्या भरपूर अशा गोष्टी लोक इथे येऊन करतात. खूप space आहे. हे तुम्ही बघताय पायऱ्यासारखं बनवून ठेवलेलं आहे. इथे लोक संध्याकाळी येऊन बसतात. अ, काही टिकटॉकर्स, ब्लॉगर्स येऊन पण त्यांचे videoshoot करतात. वरती खूप space आहे आणि चारी बाजूने म्हटलं तर सगळीकडेच बेंचेस खूप ठेवलेले आहेत. म्हणजे अ, पॅरेंट्स जरी आले तर ते बेंचवरती बसून त्यांच्या लहान मुलांना खेळत असलेलं पाहू शकतात, त्यांच्यावरती लक्ष ठेवू शकतात. खूप space आहे. मी जेव्हा मागे आलेलो तेव्हा लोक इथे फुटबॉल, क्रिकेट, बॅडमिंटन असे खेळ खेळालते. मित्रांनो, नक्कीच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, कारण मीच नवीन आहे आणि मी आत्ताच माझं चॅनल सुरू केलं आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडासा जरी इन्फॉर्मेटिव्ह किंवा छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला नक्कीच सपोर्ट करा. अंधार पडायला लागलेला आहे, त्यामुळं आता मी निघेल. Thank you for watching this video. Bye bye.